नमस्कार, NEWS 21 lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर पकडला, लाखांदूर पोलिसांची कारवाई, 7,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सकाळच्या सुमारास अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करणारा रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई 16 मे रोजी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी येथे किरमटी रोडवर लाखांदूर पोलिसांनी केली. या घटनेत ट्रॅक्टर चालक पवन देवीदास बगमारे, वय 28 वर्षे, राहणार ओपारा याचे विरुद्ध लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध रेती वाहतूक कारवाई संबंधाने पेट्रोलिंग करीत असताना घटनेतील आरोपी हा एका निळ्या रंगाच्या पॉवर ट्रॅक कंपनीचा विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरने डोकेसरांडी ते किरमटी रोडने विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करीत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना मिळाली. त्यावरून गस्तीवरील पोलीस डोकेसरांडी ते किरमटी रोडने जात असता किरमटी रोड डोकेसरांडी येथे शंकर राईस मिल समोर विना क्रमांकाचा पॉवर ट्रॅक कंपनीचा निळ्या रंगाचा ट्रॅक्टरचा चालक हा अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळाला. त्यावरून सदर रेती भरलेला ट्रॅक्टर जप्त करून आरोपी विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत एकूण 7,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सतीश सिंगनजुडे करीत आहेत.